बाजरीच्या खमंग अशा पुऱ्या बनवण्यासाठी इथे घेतलेलं आहे मी 3 कप बाजरीचं पीठ, 1 कप बेसन आणि 2 कप गव्हाचं पीठ. हिरव्या मिरचीचा ठेचा घेतल्यासोबतच त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकलेला आहे. इथे घेतलेले ओवा, जिरा, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, मीठ आणि तीळ घेतलेला आहे. आपल्याला हे जे पीठ जे आहे ते व्यवस्थित आता एकत्र मिक्स करायचं आहे आणि सोबतच जो ठेचा बनवलेला आहे आपण तो टाकायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की मी पीठ व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये आता टाकणार आहे ठेचा. ठेचा टाकल्यानंतर जे आपण मसाले घेतलेले आहेत म्हणजेच मीठ, तीळ, हे ते सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि इथे मेन म्हणजे महत्त्वाची गोष्ट, मी बारीक चिरून अशी हिरवी मेथी घेतलेली आहे. तुम्हाला मेथी घालायची असेल तर घालू शकता अथवा नाही घालू शकत, पण तुम्ही मेथी जर घातली तर एक नंबर लागते टेस्ट. तर इथे थोडंसं तेल टाकले आणि पीठ मळून घेतले, चपातीला जसं पीठ मळतो त्याप्रमाणे, आणि घट्टसर असा थोडासा मऊ आणि घट्ट असा गोळा बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या पुऱ्या नाही का कडक होतात आणि खायला इतक्या छान लागतात आणि टोमॅटोच्या चटणीसोबत तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. तर पहा तुम्ही, आणि इथे पुऱ्यासारखे असे गोळे करून घेतले त्याच्या छोट्या छोट्या लाट्या आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आहे खाली, किंवा तेल लावलं तरीही चालेल. आणि तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तांदळाची पिठी पण तुम्ही लावू शकता, त्याने काय होईल पोळीपाटावर चिकटणार नाही आहे. तर माझ्याकडे नव्हतं तर मी गव्हाच्या पिठामध्येच ही लाटी लाटून घेतलेली आहे आणि हलक्या हाताने लाटायची म्हणजे जास्त चिकटणार नाही. आणि तुम्ही जर तांदळाचं पीठ घेतलं तर व्यवस्थित ते लाटलं जाईल. तुम्हाला आवडतील त्या आकाराच्या पुऱ्या बनवा आणि तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तर मी तेलामध्ये पुरी सोडली आहे आणि पुरी ॲटोमॅटिकली वरती येते आणि वरती आल्यानंतर थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे आणि त्याच्यावरती तेल ओतायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता तर आपल्याला आलटीपालटी करून नॉर्मली जशा पुऱ्या बनवतो ना त्याप्रमाणे ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. तर तुम्हाला कशासोबत खायला आवडेल तर तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता. तर मी चटणीसोबत खाल्ली होती तर खूप छान लागली होती. तर अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या एक एक करून तळून घेतलेल्या आहेत आणि माझ्या नवऱ्याला तर इतक्या आवडल्या ना, काय सांगू, तुम्ही विचारच नाही करू शकत, इतक्या छान झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा मी सगळ्या एक एक पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि आपल्या पुऱ्या तयार आहेत बाजरीच्या. खायला एकदम खमंग आणि हेल्दी जर बनवायची असेल तर तळण्याऐवजी तुम्ही थालीपीठ याचं बनवू शकता. तर इथे आपल्या पुऱ्या तयार आहेत. तर दही आणि टोमॅटोची चटणी जी आहे ती मी बनवली होती त्याच्यासोबत खाण्यासाठी, तर मी त्याच्यासोबत सर्व केलेली आहे आणि एन्जॉय केलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट करा.